ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. चैत्र नवरात्रीच्या या विशेष सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपला आजचा जो व्हिडिओ आहे हा जवळपास पाच दिवसांच्या अंतराने येत आहे, म्हणजे थोडक्यामध्ये मोठ्याच अंतराने हा व्हिडिओ आजचा आलेला आहे. याचे कारण म्हणजे यामधल्या चार पाच दिवसाच्या कालखंडामध्ये आमच्यासुद्धा काही विशेष किंवा अनुष्ठान म्हणा, साधना म्हणा, याच्यासाठी वेळ द्यावा लागतो, त्या चालू होत्या. त्यामुळे या चालू असलेल्या विशेष अनुष्ठान किंवा साधनेमुळे मला व्हिडिओ टाकण्यासाठी चार ते पाच दिवसाच्या मध्ये विलंब झालेला आहे, त्याबद्दल निश्चितपणे मला खेद आहे. असो, आजच्या या आपण नवरात्रीच्या विशेष भागामध्ये आज आपण कुमारिका पूजन किंवा कुमारिका पूजनचे महत्त्व काय आहे किंवा शास्त्रसंमत कुमारिका पूजन कसे केले गेले पाहिजे यावरती आपण आधारभूत अशी माहिती आज सांगणार आहोत. कारण पहा, शास्त्राप्रमाणे घरामध्ये आपल्या कुमारिका पूजन होणे किंवा आपल्या घरामध्ये कुमारिकाचं पूजन आपल्या हाताने होणे किंवा आपल्या वास्तूमध्ये होणं मुळामध्ये हेच एक मोठ्या भाग्याचं प्रतीक आहे. आणि खास करून असे जे नवरात्र येतात ते चारही नवरात्रीमधल्या कोणत्याही नवरात्रीमध्ये वर्षातून येणाऱ्या एका तरी नवरात्रीमध्ये आपल्याला घरामध्ये कुमारिका पूजन करणे हे खऱ्या अर्थी खूप महत्त्वाचं आहे. कारण शास्त्राप्रमाणे या कुमारिका पूजनामुळे आपल्या घरातील धन धान्य किंवा बरकत किंवा वृद्धी किंवा सर्व इच्छा आकांक्षा कामना ह्या निश्चितपणे नवदुर्गांच्या पूजनामुळे म्हणजे ज्या नवकुमारिकांच्या पूजनामुळे ह्या पूर्ण होतात, असे सुद्धा ख्याती आपल्या शास्त्रामध्ये वर्णित आहे. थोडक्यात काय आहे की आपल्या घरामध्ये आपण कुमारिका पूजन करणे हे एक जणू आपण म्हणूयात की एक गुप्त रहस्याप्रमाणे आपल्याला फलश्रुती देणारे हे विधान सांगितलेलं आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा आहे. मग या कुमारिका पूजनमध्ये कोणत्या अशा काही गुप्त गोष्टी असतात किंवा अशा याच्यामध्ये कोणकोणते रहस्य आहेत किंवा अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण खऱ्या अर्थी फॉलो केल्या पाहिजेत ते आज आपण समजून घेऊयात. कारण आपण कुमारिका पूजन करणे म्हणजे नुसत्या नऊ कन्या बोलवणे आणि डिरेक्टली त्यांचं पूजन करणे याला महत्व नाहीये. कुमारिका पूजन हे शास्त्रोक्त पद्धतीने कशा अर्थी केले पाहिजे किंवा कशा पद्धतीने केले गेले पाहिजे ते आपण आज समजून घेऊयात. लक्षात घ्या, शास्त्राप्रमाणे कन्या म्हणजेच या कुमारिकांचं पूजन हे खास करून नवरात्रीमध्ये करणे हे विशेष फलदायी किंवा लाभ करून देणारे आपल्याला सांगितले गेलेले आहे. या कुमारिका पूजनमध्ये मुख्य काय असेल तर ते असते या कुमारिकांचे वय, म्हणजे जे कन्या आपल्या घरामध्ये आपण पूजनासाठी बोलवतो या मुलींचं वय हे खूप महत्त्वाचे असते. कारण शास्त्राप्रमाणे प्रत्येक वयाच्या कुमारिकाचं पूजन किंवा त्या कुमारिकेला आलेलं नाव किंवा त्या कुमारिकेच्या पूजनापासून मिळणारी फलश्रुती सुद्धा ही विभिन्न पद्धतीची आपल्या शास्त्रामध्ये वर्णित आहे. मग कुमारिका पूजनामध्ये कुमारिका या कोणत्या घ्याव्यात ते आपण आज समजून घेऊयात. प्रथम चरण हे गोष्ट लक्षात घ्या की कुमारिका पूजनामध्ये ज्या मुलीचं वय हे एक वर्ष असेल किंवा एक वर्ष पूर्ण नसेल अशा मुलींना कुमारिका पूजनामध्ये स्थान नाहीये. कारण पहा, शास्त्र सुद्धा सांगते की एक वर्षापर्यंतची मुलगी किंवा जे जे नुकतेच एक वर्ष पूर्ण झालेलं असेल अशा कुमारिकेला रंग रस म्हणा, गंध म्हणा किंवा स्वाद म्हणा आदी भौतिक म्हणा अशा सर्व या पदार्थांचा या गोष्टींपासून त्या अनभिज्ञ असतात. त्यामुळे एक वर्षाच्या मुलीला किंवा एक वर्षाच्या अगोदरच्या मुलीला कुमारिका पूजनामध्ये हे घेताच येत नाही. कुमारिका पूजनामध्ये ज्या मुली घेतल्या जातात त्या वयाच्या दोन वर्षापासून, म्हणजे ज्या मुलीचं वय दोन वर्ष हे पूर्ण झालेलं आहे तर दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंतच्याच मुली आपल्याला कुमारिका पूजनामध्ये या घ्याव्या लागतात. म्हणजेच दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंत अशा मिळून नवकन्या म्हणजे नऊ कन्या या कुमारिका पूजनामध्ये घ्याव्या लागतात, ज्या नवदुर्गेचं प्रतीक करतात.
एवढेच काय तर दोन वर्ष ते दहा वर्षाच्या वयोगटाच्या ज्या कन्या आहेत, ज्या आपण कुमारिका पूजनामध्ये बोलवणार आहोत, तर या प्रत्येक कन्येला त्या वयानुसार त्या एका एका विशिष्ट देवीचं नाव हे देण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक देवीच्या नावापासून मिळणारी फलश्रुती सुद्धा ही वेगवेगळी आहे, ते आपण आता पाहूयात. दोन वर्षाच्या कन्येचं पूजन केल्याच्या नंतर किंवा दोन वर्षाची जी कन्या असेल त्या कन्येला कुमारी हे नाव या नवदुर्गांमध्ये दिले गेलेलं आहे. या कुमारिकाचं जर कोणतं फलश्रुती आपल्याला मिळत असेल तर या कन्येच्या पूजनाने आपल्या घरातील सर्व दुःख दारिद्र्याचा नाश हा निश्चितपणे होतो. तीन वर्षाची जी कन्या असेल त्या कन्येच्या पूजनामुळे किंवा त्या कन्येला तीन वर्षाच्या त्रिमूर्ती देवी असं नाव दिले गेलेलं आहे. या त्रिमूर्ती देवीच्या पूजनामुळे आपल्याला अर्थ, काम, मोक्ष किंवा धन धान्य याची संपूर्णपणे प्राप्ती ही तीन वर्षाच्या कन्याच्या पूजनाच्या प्राप्तीने आपल्याला होते. चार वर्षाची कन्या, तिचं नाव कल्याणी असे असून ती राजविद्या आणि वैभव देणारी मानली गेलेली आहे. पाच वर्षाची कन्या, तिला नाव रोहिणी असं देण्यात आलेलं आहे. ती सर्व इच्छांची पूर्ती करणारी आणि रोगांचा नाश करणारी देवी याचं प्रतीक मानले गेलेले आहे. सहा वर्षाची कन्या, तिला कालिका हे नाव देण्यात आलेलं आहे. अर्थातच ती शत्रूचा नाश करणारी किंवा शत्रुहंता असलेली कन्यापूजन याला सहा वर्षाच्या मुलीला मानले गेलेलं आहे. सात वर्षाच्या कन्येला चंडिका हे नाव देण्यात आलेलं आहे, जे धन, धान्य आणि पशु याची वृद्धी करणारी समजली गेली आहे. आठ वर्षाच्या कन्येला शांभवी हे नाव देण्यात आलेलं आहे. ती रणविजय समजली जाते. कोणत्याही क्षेत्रामध्ये यश खेचून आणणारी ही कन्यापूजन मानले गेलेलं आहे. नऊ वर्षाच्या कन्येला दुर्गा हे नाव देण्यात आलेलं आहे. ही दुर्गा म्हणजेच नऊ वर्षाच्या कन्येचं पूजन केल्यामुळे हे शत्रूचा नाश करणारी, सर्व साधकांना त्यांच्या साधनेमध्ये मदत करणारी आणि उग्र साधनेला यश देणारी ही नवकन्या म्हणजे नऊ वर्षाच्या कन्येच्या पूजनाचं महत्त्व आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर दहा वर्षाच्या कन्येला सुभद्रा हे नाव दिले गेलेलं आहे, जी सर्व सिद्धींना प्रदान करणारी किंवा कोणत्याही इष्ट आराध्य देवतेची प्राप्ती करून देणारी, सुखसंपत्ती वैभवाला प्राप्त करून देणारी ही दहा वर्षाच्या कन्येच्या पूजनाचं महत्त्व आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. अशा या नवकन्यांचे पूजन आपल्याला पंचमी ते नवमी या तिथीमध्ये सायंकाळच्या प्रहरामध्ये म्हणजे सात ते नऊ या दरम्यान आपण करू शकतो. मग आता हे पूजन कसे केले पाहिजे? तर मुळामध्ये तुमच्या विभागामध्ये दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंतच्या कन्या या तुम्ही आवश्यकपणे तुमच्या घरामध्ये सायंकाळच्या प्रहरामध्ये बोलवा. पाय धुणे, शिवाय त्या पायाला अत्तर, गंध, हळदी, कुंकू, चंदन असेल, ह्या सर्व गोष्टी आपल्याला देवीच्या स्वरूपामध्ये त्यांना पूजन करत आहोत अशा पद्धतीने त्यांची पाद्यपूजा आपल्याला सर्वप्रथम एका ताटामध्ये घेऊन करावी लागते. बरं, प्रत्येक कन्येची पूजन करताना सुरुवात आपल्याला दोन वर्षाच्या कन्यापासून करायची आहे. अशी म्हणजे दोन वर्ष, तीन वर्ष अशा करत आपण नऊ वर्ष, दहा वर्षापर्यंतच्या कन्यापर्यंत येणार आहोत. आणि प्रत्येक कन्येचं पूजन करत असताना तिच्या पायाला गंध लावताना किंवा तिच्या पाया पडत असताना मनामध्ये श्री रस्तू असा मंत्र म्हणून आपण माता देवीला म्हणजे आदिमाया भगवतीला प्रार्थना करायची आहे की हे आईसाहेब, मी तुमच्याच रूपाने या रूपामध्ये या देवीची पूजा करत आहे, तुमचा आशीर्वाद मला मिळू द्या, असं म्हणून तुम्ही देवीला मनातल्या मनामध्ये प्रार्थना करायची आहे. मंत्र परत एकदा सांगत आहे, श्री रस्तू असं म्हणून तुम्हाला तुमची इच्छा म्हणजे देवीला थोडक्यामध्ये तुम्ही बोलायचं आहे की देवी म्हणजे आईसाहेबच, मी तुमच्या रूपाने त्या कन्येचं पूजन करत आहे, एवढं मनामध्ये भावना ठेवून तुम्हाला पूजन करायचं आहे. पूजन झाल्याच्या नंतर सर्व कन्यांना तुम्हाला लाल रंगाची ओढणी ही द्यावी लागत असते.
किंवा ती द्यायची आहे आणि त्याच्यानंतर यथाशक्ती मग साखर असेल, मिठाई असेल, त्या कन्यांच्या हातामध्ये तुम्ही देऊ शकतात. तर अशा पद्धतीने हे खऱ्या अर्थी विधिवत पूजन हे एक शास्त्रामध्ये वर्णित आहे जे कन्यापूजनाबद्दल आपल्याला मिळते. त्या अनुषंगाने या नवरात्रामध्ये कन्यापूजन करण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. बऱ्याचशा ठिकाणी अशी प्रथा आहे की काही जण म्हणतात की गुप्त नवरात्रामध्ये किंवा चैत्र नवरात्रामध्ये कन्यापूजन करत नाही, शारदीय नवरात्रामध्येच फक्त कन्यापूजन करतो. पण असं नाहीये. समजून घ्या, शेवटी हे नवरात्र आहे. नवरात्रामध्ये नवचंडिका असेल किंवा नवदुर्गा असेल किंवा आई किंवा भगवती यांच्या लहरी ह्या निश्चितपणे या पृथ्वीतलावरती प्रचंड स्वरूपामध्ये असतात. त्यामुळे या नवरात्रीच्या या नवपर्वामध्ये आपण प्रत्येकानेच कोणतीही साधना असेल, आराधना असेल किंवा तुमची तपस्थान असेल किंवा कोणत्याही गोष्टी असेल किंवा तुम्ही कोणत्याही पद्धतीचे साधना करू शकत असाल किंवा करू इच्छित असाल तर या अवश्य या नऊ दिवसामध्ये तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे त्याला यश ही माता भगवती देते. त्यामुळे अवश्यपणे तुम्ही तुमच्या घरामध्ये नव कुमारिका पूजन हे करण्याचा प्रयत्न करा. वर्षातून ज्या चार नवरात्र येतात त्यातल्या कोणत्याही नवरात्रीमध्ये असेल पण ते करण्याचा प्रयत्न करा. याला अनन्य साधारण महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये वर्णित आहे. सदा सर्वदा सुख, वैभव, सौभाग्य, वृद्धी आणि सर्व कामना या तुमच्या पूर्ण होणारेच ठरणारे आहे. आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जसा चॅनल तुमच्यापर्यंत पोहोचला हा इतरांपर्यंत सुद्धा पोहोचू द्या. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमुजे आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.